Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त कराड येथे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी उपस्थित राहून त्यांना विनम्र अभिवादन केले व उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान नारीशक्ती महिला प्रभाग संघ यांच्यामार्फत चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा व महिला स्नेह मेळावा दोन हजार चोवीस पंचवीस कराड अर्बन बँक शताब्दी हॉल, कराड शहर पोलीस स्टेशन समोर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे घेण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित राहून त्यांनी सर्व माता भगिनींना सक्षम होण्याबाबत व रोजगार निर्मितीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित प्रताप पाटील, गट विकास अधिकारी चैतन्य कनसे कराड, उदय पवार शिवांजली ज्वेलर्स, दिलीपराव गुरव कराड अर्बन मुख्य कार्यकारी अधिकारी चिन्मय कराडकर, शंभूराज पाटील, निलेश पवार, बाळासो पाटील सरपंच कोरेगाव, धनाजी पाटील, सूरज पवार, संभाजी पिसाळ करवडी, वैशाली थोरात प्रभाग संघ अध्यक्ष, स्वाती भोसले सचिव, दीपाली जाधव कोषाध्यक्ष, पल्लवी साळुंके तसेच सर्व माता भगिनी उपस्थित होत्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.